आज ना जावाचं प्लॅनिंग होतं गारगावला, पण काय करम फाटक लागेल तर ना र. हे बघा ना, फाटकावरती गर्दी बघा कसली होती ती. हे बघा, रास गर्दी होती. तर काय जावाला तर पडनच आपल्याला गारगावला. मग काय होय, बघू शकता ना तुम्ही कसना ऊन पडतंय ते. हे बघा, हारका ऊन पडतंय. हे बघ, चारू बाजूला जाम ऊन पडतंय. मग काय पोचलो आपल्या लोकेशनवरती. हे बघा, तुम्हाला दाखवते थांब कुठं जावायचं ते. हे बघा, अट्ट जावायचं आपल्याला. हे बघा अट्ट. मग काय पोचलो. नाटचा व्ह्यू बघा तुम्ही कसला भारी आहे तो, हारका व्ह्यू आहे. हे बघा. आणि जातानाच आपल्याला साप मामा भेटला. हे बघा. नाही बघ ना आपले भाई लोका ना, आपला भाई तर हात टेकत टेकत द्यावा लागेल ता नाही. आपल्या भाईन माझ्या हातान थम्सअप दिला, पहिलंच हातान थम्सअप आहे ना, अजून स्वतःला लागला खाटी घेऊन. हे बघ, हारका खाटी घेऊन यायला लागल ता. मग काय पाणी बघा कसना भारी आहे तो, हारका पाणी आहे, निसता नित्तर गार पाणी ना. आपला भाई बघा हारकी उडी मारताय. बघ, हारकी उडी मारली भाईनं आपल्या ना. आपला दीपेश भाई बाटला घेऊन मारा लागल तर उड्या. हे बघ काय हारका ना. आपला भाई सडलता रस्सीवर माकडा हारका. हे बघ कहा उतरा लागलाय, सेम माकड ना र हारका. हे बघ कहा उतर माकडा हारका, हारका उतरा लागलाय. हे बघ कहा तो माकड, सेम माकड जा. हे बघ बघ कहा तो हारका. हे बघ भला बघ कहा तो माकड हारका. हे बघ आत्ता बघ कहा उलटा टांगेन बघ आता कहा बघ आता बघ कहा घाबरलाय घाबरलाय. यो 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 गेला आता. यो बघ मा माकडा हारका टांगला बघ. हे बघ हे बघ हे बघ मा माकडा हारका. हे बघ घाबरला घाबरला घाबरला.